नमस्कार मैत्रिणींनो, आपले स्वागत आहे Annpurna Gavran recipe या मराठी यूट्यूब चॅनलवर. तुमचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला तर मकाच्या कणसांच्या दाण्यांपासून कटलेट कसे बनवायचे ते सांगणार आहे. अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने खायला चविष्ट असे लागणारे हे मकाच्या कणसाचे कटलेट लहान मुलांना नक्की बनवून द्या. शरीरासाठी अत्यंत पौष्टिक आणि हेल्दी असे कटलेट आज आपण बनवणार आहे. चला तर आपण आता कृतीला सुरुवात करूया. हे बघा, मकाच्या कणसांचे दाणे घेतले, स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतले. त्याला आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. त्याच्यामध्ये आता गरजेनुसार हिरव्या मिरच्या टाकून घेऊया, जिरं टाकूया व याचं वाटण करून घेऊया. वाटण करताना पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला. ऑलरेडी मकाच्या कणसांमध्ये खूप पाणी असतं, दळताना पाणी टाकायची गरज पडत नाही. या पद्धतीने दळून घ्या, जास्त बारीक दळू नका, असं जाडसरच ठेवा थोडंसं. त्याच्यामध्ये दोन ते तीन मध्य आकाराच्या शिमला मिरची बारीक अशा चिरून घेतला आहे, कांदा चिरून घेतला आहे, त्याला घालून घेऊया. भरपूर सारी कोथिंबीर घालूया, अर्धासा लिंबाचा रस पिळून घेऊया, चवीनुसार मीठ टाकून घेऊया. अर्धी वाटी इतकं तांदळाचं पीठ घेतलं आहे, त्याला घालून घेऊया व अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे, त्याला पण घालून घेऊया. त्याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. या पद्धतीने एकदम व्यवस्थित मिक्स करा. मिक्स करून झाल्यावर हे बघा, आपण इनो घेतला आहे, त्याला टाकून घेऊया. त्याच्यावरती अगदी थोडंसं पाणी टाकूया, म्हणजे तो व्यवस्थित फुलला जाईल. त्याला मिक्स करून घेऊया. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही हे कटलेट बनवून घेऊ शकता. हे बघा, या पद्धतीने गोल आकारामध्ये मी कटलेट बनवून घेतले. जास्त जाड पण नको आणि जास्त पातळ पण नको, मीडियम असे कटलेट बनवा. एकीकडे पॅन गरम होण्यासाठी ठेवलं आहे, त्याच्यामध्ये अगदी थोडंसं तेल टाकले. आपल्याला जास्त तेलाची गरज पडत नाही याला. सर्व कटलेट आता आपण कढईमध्ये टाकून देऊया आणि लो टू मीडियम गॅसवर एका बाजूने व्यवस्थित परतून घेऊया. गॅस जास्त फुल ठेवू नका, नाहीतर तुमचे कटलेट जळू शकता. हे बघा, एका बाजूने आपलं कटलेट किती व्यवस्थित तयार झालं आहे तुम्ही बघू शकता. या पद्धतीने सर्व कटलेट आता उलट करून घेऊया व दुसऱ्या पण बाजूने त्याला आता व्यवस्थित परतून घेऊया. हे बघा, आपले कटलेट एकदम व्यवस्थित परतले, त्यांना आता काढून घेऊया व सर्व कटलेट या पद्धतीने व्यवस्थित बनवून घेऊया. अगदी सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला मकाच्या कणसांचे कटलेट दाखवले. नक्की या पद्धतीने बनवून बघा, खायला खूपच चविष्ट असे लागतात. लहान मुले तर खूप आवडीने खातील या पद्धतीने जर कटलेट बनवले तर. तुम्ही हे कटलेट सॉससोबत खाऊ शकता किंवा हिरव्या चटणीचा व्हिडिओ ऑलरेडी मी टाकलेला आहे, त्या पद्धतीने बनवून घ्या आणि खा, त्याच्यासोबत खायला खूपच चविष्ट अशी लागते. आपले गरमागरम कटलेट तयार झाले. एकदम डीप तेलामध्ये फ्राय करायची गरजसुद्धा पडत नाही आपल्याला. कमी तेलाचा वापर करून आज आपण हे मकाचे कटलेट बनवले. नक्की या पद्धतीने बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा व या पद्धतीने मुलांच्या टिफिनसाठी किंवा नाश्त्याला कटलेट नक्की बनवून बघा. चला तर भेटूया अशाच एका नवीन पुढच्या रेसिपीसोबत.